बातमी अकोलामधून. अकोला पालिकेच्या कंत्राटी कर्मचाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. भाजी विक्रेता आणि कर्मचाऱ्यातील वसुलीचा व्हिडिओ हा व्हायरल झालाय. पंधरा रुपयांची पावती आणि वसुली वीस ते तीस रुपयांची असा प्रकार समोर आलेला आहे. अकोला महापालिकेच्या कंत्राट कर्मचाऱ्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती हा चांगलाच व्हायरल होतोय. हा व्हिडिओ आहे अकोला शहरातील रस्त्यावरील किरकोळ भाजी विक्रेता आणि महापालिकेच्या कंत्राटानुसार डेली बाजार फी वसुली करणाऱ्याचा. अकोल्यातल्या गौरक्षण रस्त्यावर बाजार फी वसुली प्रकरणावरून या दोघांमध्ये शाब्दिक वाद जुंपला होता आणि याचं कारण होतं अकोला महापालिकेची दैनिक बाजार अर्थामध्येच डेली बाजारानुसार पंधरा रुपये फी फी करणारी यंत्रणा शहरामध्ये कार्यरत आहे. आता हीच यंत्रणा पंधरा रुपयांची पावती देत रस्त्यावरील किरकोळ विक्रेत्यांकडून वीस ते तीस रुपये आकारत असल्याचं समोर आलंय.
दोन पावत्या घे, तीस रुपये दे पंधरा.
कोणच्या कायच्या वारात देऊ?
पावती वाढली तुला पन्नास वेळा सांगू एक तारखेपासून.
तू दे ना मला वाढेल पावती दे ना.
ते पावती मग याच्यातच देऊ राहिला बा वीस रुपये.
कुठं आहे काय कुठं आहे?
मी दोन पावत्या देऊ का तीस रुपयाच्या? तीस रुपये पावती आहे.
कायच्या वारात दोन कायच्या वारात देऊ राहिला तुम्हाला?
पावती वाढेल आहे, तू झोपेल असता तुला पेपरात दिसलं नाही का काही आहे का?
नाही,
हा, मी पेपर वाचत जा.
तू पेपर आणून दे ना मला.
मी रिकामा हो का सगळ्या दुकानात वाटत तुका.
मी रिकामा नाही ना तुम्हाला पावती वीस रुपये घेऊन राहिला.
अरे तर तीस रुपयाची दोन पावत्या असणार बा.
दे ना तीस वाले दे ना, मी पन्नास वाले दोन कशा घेऊ मी?
हे घे दोन पावत्या लोकांना घेऊन राहिले लोक.
दे ना, ते लोक काही असो.
अरे तर तुझ्या दुकान केवढा, तुला पंधरा रुपयाची आहे का नाही?
माझ्या दुकान तिथलं आहे ना.
तर खाली बस तू, हे घेऊन पंधरा रुपयाची पावती देतो.
मी काय म्हणतो तुले, हे तर अधिकार नाही आहे ना.
हे याच्यावर खाली बस.
का अधिकार काय?
तर पावत्या वाढला आहे का नाही? तर तुझ्याला जेवढं दुकान आहे तेवढंच पावती देऊ ना तीस रुपयाची.
बस पंधराची एक पावती आहे, मग जेवढे दुकान तेवढे पावती देऊ राहिले तुले. तायडे हे बा, याची पावती पंधरा रुपयाची आहे, वीस रुपये मागून राहिला.
तीस रुपये घे मग, हे दोन पावत्या घे, तीस रुपये दे पंधरा.
कोणच्या कायच्या वारात देऊ?
पावती वाढली तुला पन्नास वेळा सांगू एक तारखेपासून.
तू दे ना मला वाढेल पावती दे ना.
ते पावती मग याच्यातच देऊ राहिला बा वीस रुपये.
कुठं आहे काय कुठं आहे?
दोन पावत्या देऊ का तीस रुपयाच्या? तीस रुपये पावती आहे.
कायच्या वारात दोन कायच्या वारात देऊ राहिला तुम्हाला?
पावती वाढेल आहे, तू झोपेल असता तुला पेपरात दिसलं नाही का?
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. वर्षा मोरे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. वर्षा, अकोल्यामधल्या कोणत्या भागात ही घटना घडलेली आहे आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पालिकेनं काही दखल घेतली आहे की नाही?
तेजस, जो कंत्राटी कर्मचाऱ्याचा एक व्हिडिओ जो सोशल मीडियावर व्हायरल होतोय, हा हा जो कंत्राटी कर्मचाऱ्यांचे जे प्रकार आहेत हा नेहमीचेच प्रकार आहे. जो रोजची जे डेली बाजार फी वसुली करतात हा त्यांचा व्हिडिओ आहे. आणि कालचा जो प्रकार होता तो आहे गोरक्षण रोडवरील, जो पंधरा रुपयाची पावती देऊन वीस रुपये आकारात असल्याचं ते तेव्हा समोर आलं. आणि त्यामध्ये जे आहे त्या व्यापारी जो भाजीपाल्यावाला होता त्या भाजी विक्रेत्याचा आणि त्यांचा एक शाब्दिक वाद सुद्धा झालाय. त्या त्यामध्ये जे आहे या कर्मचाऱ्यांना पंधरा रुपयाची त्यांना पावती दिली आणि वीस रुपयाची मागणी केली होती. त्या विक्रेत्यांनी जे आहे ते स्पष्ट द्यायला नकार दिला होता, त्यामुळे तरी हा जबरदस्ती त्यांच्याकडून वीस रुपयाची मागणी करत होता. अजूनपर्यंत महानगर पालिकावाल्यांनी यांच्यावर कोणताही आक्षेप घेतलेला नाहीये. पण जे डेली बाजार फी वसुलीच्या नावाखाली अकोला शहरात जो काळा बाजार सुरू असल्याचा आरोप या व्हिडिओच्या निमित्तानं समोर आलाय. तेजस.
अगदी धन्यवाद वर्षा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.